नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये विद्या आणि बाबांचा अक्षराचाच विषय चालू असतो. तेवढ्यात ती येते. दोघे एकदम शांत होतात. अक्षरा म्हणते, काय झालं? विद्या म्हणते, कुठे काय? अक्षरा बोलते, तुम्ही एवढे शांत का झाले? विद्या म्हणते, अगं तुझ्यासाठी पाणी आणते. ती आत निघून जाते. अक्षरा म्हणते, बाबा मला फोन द्या ना तुमचा. बाबा विचारतात का? ती म्हणते, अहो अधिपतीला फोन करायचा आहे. तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, अक्षू तुला का फोन करायचा? अगं किती रात्र झाली आहे. बाबा म्हणतात, आणि तुझा फोन? ती म्हणते, माझा लागतच नाही आहे. बाबा म्हणतात, अक्षरा आता तरी समजून घे, त्यांना तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. ती सांगते, बाबा तसं नाही आहे, अधिपती एवढे तुसडे नाही आहेत, पण दुर्गेश्वरी मॅडमने माझा फोन ब्लॉक केला आहे. बाबा म्हणतात, त्या अडाणी माणसाशी काय बोलायचं आहे तुला? ती म्हणते, बाबा अहो हे काय बोलताय? ते म्हणतात, खरं तेच बोलतो. ती म्हणते, बाबा ते अडाणी नाही आहेत, कमी शिकलेले आहेत. बाबा म्हणतात, अगं त्यांच्यापेक्षा अडाणी परवडले, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेत ते. अक्षरा म्हणते, बाबा तुम्हाला काय झालं आहे? ते म्हणतात, अक्षरा मला त्रास होतोय. ती म्हणते, बाबा त्यासाठीच प्रयत्न करते हे भांडण मिटवायचा. ते म्हणतात, अक्षरा हे भांडण आता कधीच मिटणार नाही. अधिपती इराला म्हणतो, त्यांना माझ्याशी बोलायचंच नाही? इरा म्हणते, हो ना, मी तिला किती वेळा सांगितलं तू जिजूंना फोन कर, त्यांच्याशी बोल, भांडण मिटव, पण ती म्हणते मला त्यांच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. अधिपती म्हणतो, नाही हो, ते असं कधीच बोलणार नाही. ती म्हणते, जिजू तुम्हाला वाटतं का मी खोटं बोलते? माझ्यावर तुमचा विश्वास नाही आहे का? तुम्हाला आठवतं का मी मदनबद्दल बोलले होते आणि त्यांच्यातील पत्रव्यवहाराबद्दल? आता अधिपतीला आठवतं. इरा म्हणते, अहो तो तिच्यासाठी भारतात परत आला आहे. अधिपती चिडू म्हणतो, जाऊ दे हो, तो मदन बिदन त्याचं काय सांगू नका. आता इरा आणि अधिपती खूप काही बोलतात. इरा अगदी जीव तोडून सांगत असते, पण अधिपती म्हणतो, तुम्ही एक काम करताल का? माझं आणि मास्तरीबाईचं एकदा बोलणं करून द्या. अहो किती दिवस झाले आमचं बोलणंच नाही झालं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहेत. इरा म्हणते, जिजू मी ताईला रोज म्हणते तुम्हाला फोन करण्यासाठी, पण ती नाहीच म्हणते. काय ना तुम्ही तिला घराबाहेर काढलं, त्याचा राग आहे तिच्या मनात. ती मला म्हणत होती अडाणी माणसं अशीच असतात, अधिपती वेगळे असं वाटलं, पण नाही, ते पण तसलेच आहे. तो म्हणतो, नाही हो आम्ही नाही काढलं घराबाहेर. पण इरा काय ऐकत नाही आणि त्याला भरवत असते. शेवटी अधिपतीच फोन ठेवतो. इकडे बाबा मात्र अक्षराचं काहीच ऐकत नाही आणि तिला सारखा विरोध करत असतात. विद्या म्हणते, अहो थांबा तुम्ही, नंतर बोलूया. अक्षू जा बाळा, तू फ्रेश हो. अक्षरा म्हणते, नाही आई आत्ताच बोलूया. बाबा एवढं काय झालंय, तुम्ही असं का बोलताय? बाबा म्हणतात, तुझ्या लग्नाच्या वेळेस मी विचार करायला हवा होता, त्या अडाण्याच्या हातात मी तुझा हातच नको होतं द्यायला, ज्याला शिक्षणाचं काही महत्त्वच नाही आहे. अक्षरा म्हणते, एक मिनटं बाबा, पहिली गोष्ट अधिपती अडाणी नाही आहेत आणि तुम्हाला कोणी सांगितलं आहे अधिपतीला शिक्षणाचं महत्त्व नाही आहे? आता अक्षरा बाबांना खूप वेळा म्हणते, बाबा प्लीज तुम्ही नका ना म्हणू अडाणी. पण हटेले बाबा सारखं अधिपतीला अडाणी अडाणी म्हणत असतात. चारू आज फोटोशी बोलत असतो. चारू, इतके दिवस झाले अक्षरा घरी नाही आहे. मला असं वाटलं होतं अधिपती जाईल आणि तिला घरी घेऊन येईल, पण तो काहीच करत नाही आहे. त्याला वाटत असेल अक्षरा घरात यावी. ती भुवनेश्वरी बसली आहे ना, ती त्याला काहीच करू देत नाही आहे. आणि मी अक्षराशी बोलायचं म्हटलं तर तिचे बाबा बोलू देत नाही आहे. ही भुवनेश्वरी खूप नीच बाई आहे. आता चारू असा संताप संताप होत असतो. तेवढे आजी येते आणि म्हणते, तुम्ही काढा सांगितला नवं? चारू म्हणतो, हो आई, पण मी धनाजीला सांगितलं होता, तुम्ही का आणलात? आजी म्हणते, अहो त्याला काम होतं. चारुहास म्हणतो, तो अधिपती आहे का घरात? आजी म्हणते, आहे की. चारुहास म्हणतो, समजाव त्याला, किती दिवस झाले त्याची बायको माहेरी गेली, यायला हवी होती आता. आजी म्हणते, मी लय समजवलं पण तो ऐकायलाच तयार नाही. चारुहास म्हणतो, कसं ऐकेल, तुमची मुलगी तिचं काम अगदी व्यवस्थित करत असणार. आई मी बरोबर बोलतो ना? आजी म्हणते, मला नाही माहिती. चारुहास म्हणतो, नका सांगू, पण मला माहिती आहे ना त्या भुवनेश्वरीचं काय चालू असतं. आई तुम्ही बोला तिच्याशी एकदा, एकदा तिला खडसावून बोला, तिला म्हणावं बंद कर कारस्थानं, किती माझ्या घराची वाट लावणार आहेस. आजी म्हणते, माझं ऐकत असती नवं, मी लय गोष्टी घडू दिल्या नसत्या. हे घे काढा. बाबा म्हणतात, अक्षू बोल ना, अधिपती त्या बाईचं मन दुखवतील का? ती बाई स्वतः शिकली नाही, अधिपतीला शिकू दिलं नाही का? तर त्या बाईला शिक्षण नको आहे. तिने फक्त शाळा काढली ती स्वतःच्या स्वार्थासाठी. आता बाबा अधिपतीला पण खूप नाव ठेवतात आणि म्हणतात, त्यांनी फक्त तुला दुःख दिलं. ती बाबा तसं नाही आहे, आमचं फक्त किरकोळ भांडण झालं आहे, ते मिटेल आणि मी जाईल लवकर घरी. आता बाबा खूप काही बोलत असतात आणि अक्षरा त्यांना समजावते. ते म्हणतात, तुला अजून पण त्यांचाच पुळका आहे. आता बाबा खूप काही बोलतात. अक्षरा ते बाबा तुम्ही काय बोलतात ना तेच कळत नाही, पण प्लीज अधिपतींना काहीच बोलू नका. बाबा म्हणतात, बास तुझं ते अधिपती पुराण. दुर्गी फोनवर म्हणते, काय गं चंचे, बरी आहेस ना? ते बिचारे लोक काय म्हणतात? अगं ते बिचारेचे, ते काय वाकडं करणार आपलं. चंचे तुम्हाला मिस करती ना? नको नको नको, इकडे येऊ नको, ताई जोपर्यंत म्हणत नाही तू तिकडंच राहा. हॅलो हॅलो करत राहते आणि म्हणते, ऐकले चांगलं, पैसे पैसे कुठून आणू मी? काय मी भीक मागू? पण चंची काय ऐकत नाही आणि दुर्गीला खूप त्रास देत असते. अधिपती अक्षराचा फोटो बघतो आणि म्हणतो, ओ मास्तरीनबाई, अहो आमच्या आयुष्यातून तुमचा धडा कधी संपणारच नाही, तुमच्याशिवाय आम्ही जगू शकत नाही, तुम्हासनी माहिती आहे ना, मग असं का करताय? ते इराताई म्हण, तुम्हाला आमच्याशी बोलायचं नाही, ते काय मला खरं वाटलं नाही बरं का. आतापर्यंत आम्ही तुम्हासनी बघितलं ते खरं मानून चालावं की आता जे घडतंय ते खरं मानून चालावं. तुमचा आवाज ऐकला ना असं वाटलं तुमच्याशी बोलावं. तुमच्याशी 2 मिनटं बोलला असतो ना सगळा गुताडा सुटला असता, पण गुताडा आता वाढतच चालला आहे. तेवढ्या चारू येतो आणि त्याचं बोलणं ऐकत असतो आणि म्हणतो, हे जाऊन अक्षराशी बोल ना, गुंता सुटायचा असेल तर फोटोशी बोलून भागणार नाही. अधिपती म्हणतो, तुम्ही कशाला आला तिथं? तर तो कशाला म्हणजे तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून आलो. अधिपती म्हणतो, मला बोलायचं नाही आता. पण तो मात्र तिरक्या नजरेने बघतो. आता चारुहासला कळून चुकतं की याला आपल्याशी बोलायचं आहे. दुर्गी रूममध्ये जाते, पटकन दार लावते, कपाट उघडून चोरी करणार तोच आजी येते आणि म्हणते, अरे देवा, हे दार कुणी लावलं आणि कपाट कसं उघडं आहे? दुर्गी पटकन दारामागे लपते. आजी कपाट लावते, तांब्या फुलपत्र घेत म्हणते, अरे देवा, पाणीच संपलं. ती निघून जाते. दुर्गी पटकन कपाटातून पैसे चोरते. भुवनेश्वरी मुलींचे फोटो बघत असते आणि म्हणते, एवढ्या चांगल्या चांगल्या पोरींना अधिपतीने रिजेक्ट केलं आणि कुणाला आणलं घरात? त्या शिकलेल्या पांढऱ्या पालीला. मास्तरने तो आमच्या गटात बसणारीच नाही आहे, चुकून आलात आमच्या घरात. तेव्हा अधिपतीसाठी लय पुरी पसंत केला, पण त्यांचा नेमकी तुमच्यावर जीव जडला आणि नाईलाजाने तुम्हाला सून म्हणून घरात आणावं लागलं. पण आता जसं तुम्हाला घरातून बाहेर काढलं तसं लवकरच अधिपतींच्या मनातून बाहेर काढू, कारण शेवटी आम्ही जे म्हणतो तेच अधिपती करतात आणि हे तुम्हाला चांगलंच ठाव आहे. त्या फोटोमध्ये अक्षराचा फोटो असतो. आता भुवनेश्वरी त्या फोटोकडे बघत राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.